आज आपण बनवणार आहोत लाल भाजीच्या वड्या. त्यासाठी मी इथे घेतली आहे लाल भाजीची पानं. मी ती व्यवस्थित धुवून आणि कापून घेतलेली आहे. त्यामध्ये आपण एक टेबलस्पून आलं आणि लसूणची पेस्ट ॲड करतो आहे. दोन टेबलस्पून शेंगदाण्याचं कूट मी इथे घेतलेले आहे. खुसखुशीत बनवण्यासाठी आपण इथं तांदळाचं पीठ वापरू शकतो. मी इथं तयार तांदळाचं पीठ वापरले दोन चमचे. तुमच्याकडे जर तयार पीठ नसेल तर तुम्ही मिक्सरमधून तांदूळ बारीक करून तेही वापरू शकता. त्यानंतर मी इथे एक टेबलस्पून पांढरे तीळ घेतलेले आहेत. आता त्यामध्ये आपण ॲड करतोय धणेपूड, एक चमचा धणेपूड, अर्धा चमचा हळद इथं घेतलेली आहे. तिखट तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. त्यानंतर मी इथे ओवा घेतलेला आहे. ओवा हा व्यवस्थित क्रश करून मी इथं स्प्रेड केला आहे, जेणेकरून त्याचा सुवास छान येतो वड्यांमध्ये. त्यानंतर आपण एक <clears throat> कोथिंबीर घेतलेली आहे. आता आपण त्यामध्ये चार टेबलस्पून बेसनचे पीठ घेणार आहोत आणि हे मिश्रण मिक्स करून घेणार आहोत.
हे मिश्रण मी आता व्यवस्थित.
मिक्स करून घेणार आहे. त्यामध्ये पाणी ॲड करण्यापूर्वी आपल्याला हे सगळं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे. मिश्रण व्यवस्थित मिक्स झाल्यानंतर मी त्यामध्ये अगदी थोडं पाणी मिक्स करून घेते, कारण पालेभाज्यांना आपण जेव्हा मिक्स करतो तेव्हा ऑलरेडी त्याला पाणी सुटतं. त्यामुळे तुम्ही अंदाज घेऊन त्याप्रमाणे पाणी वापरा. इथं मी दोन टेबलस्पून पाणी घेतलेले आहे. हे पूर्ण मिश्रण व्यवस्थित एकजीव करून अंदाजाप्रमाणे मी पुन्हा यामध्ये बेसन पीठ ॲड करणार आहे. यामध्ये मिश्रणाच्या प्रमाणानुसार मी अजून चार चमचे बेसन पीठ वापरलेले आहे.
यामध्ये आता मी मीठ टाकते. आपण मीठ सगळ्यात शेवटी वापरत आहोत, कारण आपण बेसन टाकल्यानंतर पूर्ण मिश्रणाचा अंदाज घेऊन मीठ टाकणार आहोत, त्यामुळे मी हे शेवटी टाकलेले आहे. मीठ टाकल्यानंतर पुन्हा एकदा एकजीव करून झाल्यानंतर आपण त्यामध्ये दीड चमचा चिंचेच्या कोळाचं पाणी वापरणार आहोत. इथे मी आता दीड चमचा चिंचेच्या कोळ्याचं पाणी टाकते आहे. मी चिंच फक्त पाण्यात भिजवून घेऊन त्याचं वरचं पाणी इथं टाकलेलं आहे आणि आता पुन्हा एकदा मिश्रण एकजीव करते. या मिश्रणाचे रोल बनवून आपण ते वाफवून घेणार आहोत. त्यामुळे वाफवण्यासाठी मी इथं आपल्या रेग्युलर थाळीला तेल लावून घेते आहे आणि त्यानंतर आपण या मिश्रणाचे रोल बनवून घेणार आहोत. मी इथे पाणी उकळत ठेवलेले आहे स्टीम करण्यासाठी. आता हातावर आपण थोडे तेल घेऊन हाताला पूर्ण चोळून त्यानंतर आपण या मिश्रणाचे रोल करून घेणार आहोत. तुमच्या आवडीनुसार तुम्ही रोलची साईज ठरवू शकता किंवा ज्या प्लेटमध्ये तुम्ही वापरणार आहोत त्यानुसार तुम्ही रोल बनवू शकता. बनवलेल्या मिश्रणाचे अराउंड तीन रोल झाले आहेत, जे आता आपण इथं स्टीम करण्यासाठी ठेवणार आहोत. आपण हे तिन्ही rolls minimum fifteen to twenty minutes steam करणार आहोत. फिफ्टीन टू ट्वेंटी मिनिट्स नंतर तुम्ही इथं बघू शकता हे व्यवस्थित स्टीम झालेले आहे. आता आपण सुरीच्या सहाय्याने हे चेक करून घेणार रोल पूर्णपणे शिजला आहे की नाही. त्यासाठी सुरी तुम्ही शेवटपर्यंत आतमध्ये घाला. जर ती क्लीन बाहेर निघाली it means आपले रोल तयार आहेत. रोल बाजूला काढून ते पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपण ते कट करून घेणार आहोत. तुम्ही इथं बघू शकता रोल हे पूर्णपणे थंड झालेले आहे. आता ते काढून घेऊन आपण अळूवड्या किंवा कोथिंबीर वडी ज्याप्रमाणे कापतो त्याचप्रमाणे आपल्याला ह्या वड्याही कापून घ्यायच्या आहेत.
वड्या कापून होईपर्यंत मी ऑलरेडी तेल गरम करण्यासाठी ठेवलं आहे. सो तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही डीप फ्राय किंवा शॅलो फ्राय करू शकता. इथे मी तेल तापल्यानंतर त्यामध्ये एक एक करून या वड्या सोडल्या आहेत आणि ह्या आपण छान खमंग होईपर्यंत डीप फ्राय करून घेणार आहोत. तुम्ही इथे बघू शकता वड्या छानपैकी क्रिस्प झालेल्या आहेत. आता आपण त्या काढून नेक्स्ट बॅचसुद्धा तळून घेणार आहोत याच पद्धतीने. आणि आपल्या लाल भाजीच्या वड्या तयार आहेत. या गरमागरम वड्या सॉससोबत सर्व केल्या.